सुख दुःख प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येत असतं. सुख गेलं की दुःख येतं, दुःख गेलं की सुख येतं, असं हे चक्र चालूच असतं. जसं की वर्षानुवर्ष येत असतात तसं सुख दुःख पण येतच असतं. थोड्याच घंट्यानंतर दोन हजार चोवीस येत आहे आणि हे दोन हजार चोवीस प्रत्येकाच्या जीवनात आनंद घेऊन येवो अशीच प्रार्थना देवाला.
अरे कहना क्या चाहते हो?
पण मी म्हटलं ना, सुख आल्याशिवाय दुःख येत नाही आणि दुःख आल्याशिवाय सुख येत नाही. म्हणून दुःख आलं तरी हारून जाऊ नये आणि सुख आलं तरी जास्त आनंद व्यक्त करू नये, कारण की हे चक्र चालूच असणार आहे. आज आहे एकतीस डिसेंबर आणि एकतीस डिसेंबरला पार्टी हवीच आहे, म्हणून आज आम्ही हॉटेलमध्ये जेवायला आलेलो आहे. कारण आमच्यापेक्षा पण आमच्या मुलाला खूप आनंद होतो हॉटेलमध्ये आल्यावर, म्हणून त्याच्या आनंदासाठी, त्याच्या सुखासाठी आम्ही येत असतो. एकदा लहानपण गेलं की परत ते वापस येत नाही, कारण की आपल्यालाच माहिती आहे आता आपण एवढे झालो तर आता आपण लहानपणचा आनंद कधीही घेऊ शकत नाही. म्हणून त्याच्या खुशीसाठी आम्ही सर्व काही करत असतो. आम्ही गेलो होतो पंचरत्नमध्ये, पण तिथे खूप गर्दी होती आणि बसायला पण जागा नव्हती वेटिंगसाठी, म्हणून आम्ही आमच्या खास हॉटेलमध्ये आलो भगत ताराचंदमध्ये. मुलाला खायचा होता डोसा आणि तो भेटत होता पंचरत्नामध्ये, पण तिथं गर्दी असल्यामुळे आम्ही आलो भगत ताराचंदमध्ये. कारण माझ्या मुलाला खूप आवडतं बाहेर जायला, बाहेर फिरायला, एन्जॉय करायला आणि त्याच्यासोबत आम्ही पण एन्जॉय करत असतो. आणि आज तर नवीन वर्षाची सुरुवात आणि गेलेलं वर्ष संपणार होतं, म्हणून तो आनंद आम्ही व्यक्त करण्यासाठी इथं आलेलो होतं. आनंद व्यक्त कसा करणार? छान छान पदार्थ खाऊनच आनंद व्यक्त करणार आहे. हा, घरी पण छान जेवण बनवून आपण आनंद व्यक्त करू शकतो, पण घरी तर मी छान जेवण बनवतच असते, थोडं बाहेरचं पण खाऊन आनंद व्यक्त करूया. तर आम्ही छान एन्जॉय करतच आहे, तुम्ही पण एन्जॉय करा आणि तुमचा पण दोन हजार चोवीस खूप आनंदात आणि सुखात जाऊ दे अशीच देवाला प्रार्थना माझी. माझे व्हिडिओ तुम्हाला थोडे तरी आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि जे कोणी नवीन बघत असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की ह्या वर्षी तर मी खूप छान छान रेसिपी अपलोड करणार आहे आणि माझे जे पण काही जीवनातले आनंद असतात ते पण तुमच्यासोबत मी शेअर करतच असते. दोन हजार तेवीस माझ्यासाठी तर खूपच खास गेला. मला कळलंच नाही की दोन हजार तेवीस कसा गेला. मी म्हटलं ना, सुख दुःख तर येतच असतात, पण जेव्हा दुःख येतं तेव्हाच आपल्याला सुखाचं महत्त्व कळतं, म्हणून ते चक्र चालूच असणार आहे. आणि दोन हजार चोवीसमध्ये तुम्ही काय संकल्प करणार आहे? मी तर हा संकल्प करणार आहे की जास्तीत जास्त व्हिडिओ अपलोड करायचे.
माझ्याकडून होईन तेवढ्या छान छान रेसिपी तुमच्यापर्यंत पोचवायच्या. आणि एक खास गोष्ट आहे की मला दोन हजार चोवीसमध्ये माझं वजन कमी करायचं आहे. आता मी आहे साठ किलो, तर मला दोन हजार चोवीसमध्ये पन्नास किलोचं तरी व्हायचं आहे. हा संकल्प मी करत आहे. आणि तुमचा काय संकल्प आहे दोन हजार चोवीसचा ते तुम्ही कमेंट करून मला नक्की कळवा. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, आपल्या बोलण्यातून कोणाला राग तर येणार नाही याची नेहमी काळजी घ्या. कारण की बोलणं सर्वांना येत असतं, पण कोणी कोणी दुसऱ्याचं मन दुखवत नसतं. काही काही लोक पटकन बोलून जातात, ते दुसऱ्यांच्या मनाची चिंता पण करत नाही की त्याला काय वाटत असेल. म्हणून नेहमी दुसऱ्या दुसऱ्याला आपल्याकडून काही हानी तर होत नाही ना बोलण्यातून, नेहमी लक्षात घ्या. कारण की बोलणं सर्वांनाच येतं, पण सर्व तुमच्यासारखं दुसऱ्याचं मन दुखेल असं कधी वागत नसतात, ते एखाद्याला जमत असतं. म्हणून मस्त खा, स्वस्थ राहा आणि चला माझे व्हिडिओ बघत राहा. चला बाय, टेक केअर.
हा, happy new year Aarav. हा भैया, अरे बाबा, काय चमकी लावली. Happy new year सर्वांना. काय ओव्हर ऍक्टिंग करतो आरव, काही गरज आहे का?
कंप्लीट एक वाजला होता रात्रीचा आम्हाला घरी येण्यासाठी. चला बाय.